हा मॅच सुरू होतोय. सलामी जोडी मैदानावरती सज्ज आहेत. कैलास पाटील जॉईन होतील.
होय, पेलारबीचा संघ प्रथम फलंदाजी करणार आहे. एका बाजूला दानिश सारखा खेळाडू पाहायला मिळतोय, दुसऱ्या बाजूला बघितलं विनोद सारखा खेळाडू पाहायला मिळतोय आणि श्रीवर्धनचा संघ बघितला आपण प्रथम क्षेत्ररक्षण करणार आहे या विकेटवरती. आता स्टार्ट ऑफ the match या ठिकाणी होणार आहे. पहिल्या चेंडूला बघितलं आपण लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये खेळतोय क्षेत्ररक्षक, सिंगल येते. क्षेत्ररक्षक जिथपर्यंत आला होता तिथपर्यंत बघितलं एक धाव आरामाने पूर्ण केली जाते.
बीचा संघ आलेला हा संघ आहे. ऑफस्टंपच्या बाहेरचा चेंडू हलक्या हाताने बघतोय, पाठीमागे गेला थोडासा कव्हर पॉईंटच्या दिशेने चेंडूला खेळलं होतं. एक धाव या चेंडूवरती पूर्ण. रायगडवरनं आले श्रीवर्धन.
हा, नक्कीच बघितलं आपण नारंगीचं ऐतिहासिक मैदान आहे आणि मागच्या वर्षीची ओपनची स्पर्धा आणि बरोबर बघितलं आपण प्रसिद्ध असं मैदान पाहायला मिळते. लॉफ करण्याचा प्रयत्न, डीप मध्ये क्षेत्ररक्षक वेगाने येतोय, गडी बाद, कोणती चूक होत नाहीये. चला गाणं घेऊया आणि पुन्हा एकदा आपण मैदानाकडे.
ते हलक्या हातानं, हलक्या हातानं थोडं फ्रंट फूट वरती आले, ड्राईव्ह केला हलक्या हातानं. जोपर्यंत स्वीपर कव्हरचा क्षेत्ररक्षक येईल. दोन धावा माहिती आहे, थोडंसं दव आले, दुःखही आहे, त्याच्यामुळे धावा एक गडी बाद 4.
चार धाव फलकावरती पाहायला मिळत आहेत. व्ही शेप मध्ये बघितलं शॉर्ट फाईन लेग आणि शॉर्ट थर्ड मॅन देखील आपल्याला इकडनं पाहायला मिळते. त्यानंतर ऑफ साईडला बघितलं पॉईंट पाहायला मिळते. ओ प्लेसमेंट करण्याचा प्रयत्न, टेक्निकचा वापर केला जातोय, फक्त सिंगल कंप्लीट केली जाते, दिशा दिली जाते चेंडूला. या सिंगलच्या रूपाने धावसंख्या पुढे सरकली जाईल 5 या धावसंख्येवर. 5 the score. झेल होईल का नाही, दोन्ही क्षेत्ररक्षक मध्ये चेंडू पडला जातोय आणि पुन्हा एकदा बॅकअप केला जातोय तो चेंडू. धावांची गती पुढे सरकली जाईल 7 या धावसंख्येवर.
त्याच्यामुळे अपेक्षा त्या टीमकडनं सुद्धा वाढलेल्या आहेत. आखूड टप्प्याचा चेंडू, बॅटची कडा, चेंडू यष्टीच्या हाताला लागून चाललाय. थर्ड मॅन रिजन मध्ये पाठलाग केला जातोय. जोपर्यंत दोन धावा या चेंडूवरती पूर्ण करतील फलंदाज. त्या थंडीमध्ये सुद्धा खेळही झाला होता आणि जे कॉमेंट्री करायला मजाही आली होती. फटका थोडासा फसलाय. आपण नोमॅन्स लँडमध्ये चेंडू पडतोय. कव्हरच्या दिशेनं फील्ड केलं जाईल. एक धावे चेंडूवरती पूर्ण. 9 चेंडूचा खेळ झाला. 1.3 11.
तर छान असं आपल्याला व्ह्यू पाहायला मिळतोय आणि नक्कीच वेगळी मजा आहे. ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, फिरून खेळण्याचा प्रयत्न, चेंडू ऑन साईडला जिथपर्यंत क्षेत्ररक्षक फील्ड करतोय एक धाव आरामाने पूर्ण केली जाते.
म्हणजे असं म्हणावं लागेल मैदान आहे.
फाईन खेळलाय चेंडूला, सिंगल आले, एकच धाव पूर्ण केली जाते. या एकेरी धावेने
होता उमर कंपाऊंडच्या त्या मैदानावरती कित्येक स्पर्धा आपण पाहिल्यात. आता स्विच हिटचा फटका खेळण्याचा प्रयत्न. शेवटचा चेंडू आला निर्धाव. ते 20च्या खाली थांबवण्याचा प्रयत्न.
नक्कीच प्रयत्न असेल. उजव्या हाताने ऑन साइडला काय स्ट्रोक खेळलाय, काय स्ट्रोक खेळलाय, अप्रतिम. चेंडू सीमारेषेच्या बाहेर निघून जातोय षटकारासाठी. It is a big year. चला गाणं घेऊया आणि
डेड बॉलचा इशारा होतोय. चेंडू थोडासा हातामध्ये स्लिप होतोय ज्या शकतो आणि तो दवाचा प्रमाण डेड बॉलचा इशारा होत असताना धावा आहे धावफलकावरती 19.
19 धावा. हो, यावेळेस बघितलं आपण चेंडूला फिरवण्याचा प्रयत्न केला गेला होता.
दूर रखने की कोशिश, त्याच्या बॅट्समन पासून लांब खेळवला होता या चेंडूला. हा मिस्टर आहे समोर क्षेत्ररक्षक लॉंग ऑफचा दूर राहिला, थोडासा दूर राहिला. सुजित होते समोर, थोडेसे दूर राहिले कारण या फ्लडलाइट्स मध्ये थोडासा धुक्याचं साम्राज्य. 3 चेंडूचा खेळ आहे.
3 चेंडू शिल्लक आहेत, 21 धावा फलकावरती पाहायला मिळत आहेत. वेट केलं चेंडूसाठी, त्याच्यानंतर स्ट्रोकला खेळलेला आहे, सिंगल आलंय, रोटेट झाल्यासाठी बघितलं आपण. जय विश्वकर्मा दुसऱ्या धावासाठी आले, 2 धावा पूर्ण होत आहेत आणि या 2 धाव्याने धावसंख्या पुढे सरकली जाते. बघितलं आपण 23 या धावसंख्या, स्कोर is 23 year.
होत्या त्यावेळेला आम्ही म्हटलं होतं अजून 13 धावांची अपेक्षा पेल्हार बी संघ जरूर करतोय. पुढचा मॅच जो होतोय शेवी 26 मॅच खेळेल.
येत आहेत बघा, एखादा मोठा फटका येतोय का? गोलंदाज सज्ज होतोय, लॉफ करण्याचा प्रयत्न. जय विश्वकर्मा ऑन फायर, षटकार येतोय शेवटच्या चेंडूवरती. धावसंख्या 30 वरती पोहोचली जाते. 31 धावांचं आव्हान आहे समोरच्या संघासमोर. चला शेवी 26 राजेश पाटील यांच्या शुभ हस्ते हा नाणेफेकीचा कौल केला जातोय. दोन्ही संघांना हार्दिक हार्दिक. आज देखील बघितलं आपण प्रत्येक दिवशी चांगले खेळाडू आपण बघितलेत, परंतु त्याही अजून बघितलं आपण तर आज चांगले खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. डावखुरा फलंदाज बघितला नितेश सज्ज होतोय पहिल्या चेंडूचा सामना करण्यासाठी आणि धीरज हा गोलंदाज पाहायला मिळतोय. धीरज यांचा पहिला चेंडू असणार आहे बघितलं आपण नितेश यांच्यासाठी.
हुक करण्याचा प्रयत्न बघितला, चेंडू थोडा शॉर्ट ऑफ लेंथ आहे, पाठीमागे सरकले होते.
बघा, सुरुवात तिथे तशीच होती, तिथेही काही सुरुवातीपासून धावा नव्हत्या आल्या, शेवटच्या क्षणी धावा आल्या होत्या, त्याच्यामुळे तसं हे घडू शकतं. इथे स्ट्रायकर एंडला आहे. आकोटाप्याचा चेंडू तो ऑफ स्टंपच्या बाहेरचा, बॅकफुटला जागा शोधायची होती, जे कव्हरला आणि डीप पॉईंटला क्षेत्ररक्षक आहे त्याच्यामधून खेळायचं होतं. एकदा
ज्याच्या नावावरती बघितला एक धाव आहे, ऑन the mark ह्या खेळाडू पाहायला मिळतोय. बघितलं आपण, अजूनही बघितलं आपण तर धावांचा ओघ वाढवावा लागेल फलंदाजी करणाऱ्या संघाला. चेंडू वर निघून जातो. What a catch, what a catch, what a catch, beautiful catch, one of the flying catch आपल्याला तुकाराम मंग्याला पाहायला मिळते. काय म्हणायचंय?
आजच्या दिवसातला सर्वात सुंदर झेल असं म्हणूया, कारण आज काही काही खेळाडूंनी अटेपी
पुन्हा पुन्हा ती क्लिप तुम्ही बघू शकता. ओ बघितलं आपण, थोडंसं बाहेर काढलं होतं चेंडूला,
पण जशा एक्सप्रेशन होत्या ना, म्हणजे ते नाही आहे, पण एक डिफ्लेक्शन दिसून आलं होतं ऑफस्टंपच्या बाहेर. आता बिग डिफ्लेक्शन आहे, बिग थिकेज ड्राईव्ह करायचा होता, कडायला लागलाय, चेंडू चाललाय थर्डमॅन रिजन मध्ये, पाठलाग केला जातोय. 2 धावा चेंडूवरती पूर्ण, तिसऱ्या धावेचा प्रयत्न, 3 धावा, 3 धावा चेंडूवरती पूर्ण. वन शॉट, वन शॉट, 3 धावा धावले फक्त एक
डान्सिंग डाऊन the pitch पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न यशस्वी ठरतोय फलंदाज, मात्र एक धाव खात्यामध्ये फक्त जोडली जाते. धावसंख्या 4 वरती पाहायला मिळते. 12 चेंडू 27 धावेची गरज सामन्याला जिंकण्यासाठी. त्यांच्या मार्फत त्याच्यावर गुड कॅच, 4 धावा फलकावरती पाहायला मिळते. 12 चेंडूचा खेळ शिल्लक आहे, 12 चेंडू शिल्लक आहेत आणि 12 चेंडूमध्ये बघितलं अजूनही बघितलं आपण तर जवळजवळ 27 ते 28 धावांची गरज. इथे मात्र बघितलं आपण खेळायचं होतं ऑन साईडला चेंडू बघितलं ट्रॅव्हल झाला ऑफ साईडला पाठीमागे सिंगल इथे आणि सिंगलच्या पद्धतीने धावसंख्या पुढे.
चेंडूचा खेळ आता शिल्लक आहे 26 धावा अजून करायचे आहेत, त्याच्यामुळे एक मोठा फटका थोडासा जवळ जाईल मॅचच्या, त्याही फटक्याच्या शोधामध्ये फलंदाज आहेत. पुढे येऊन सरसावून खेळण्याचा प्रयत्न, बॅटच्या मधोमध येत नाही, लॉंगॉनला क्षेत्ररक्षक होते, एक धाव. बराचसा प्रेक्षक वर्ग म्हणजे तिन्ही दिवस पहिला रात्र रात्रभर थांब त्यांनी आपली कॉमेंट नोंदवलेली आहेत. बऱ्याच गोष्टी आहेत, कारण तिथे त्या प्रतिक्रिया देतात, काहीच्या सूचनाही झाल्यात, म्हणजे एक आपले व्ह्युअर तिथे आहेत, त्यांनी काही आपल्या सूचनाही दिलेल्या आहेत. एक फटका पाहिजे होता, एक फटका पाहिजे होता, तो फटका आलाय. म्हटलं ना एक फटका पाहिजे, तो फटका आलाय मिड विकेटच्या डोक्यावर, सिक्स रितेशच्या बॅटमधनं षटकार.
अजून एक, अजून एक फटका खेळलाय गॅप मध्ये. क्षेत्ररक्षक फार दूर आहे, दूर आहे. पहिला षटकार आणि आता आला आहे चौकार. 4 धावा.
देखील आपल्याला पाहायला मिळते तुकाराम मंगेला.
16 धावा धावफलकावरती. ते वॉच आहे नक्कीच, ते वॉच आहे आणि प्रत्येकावरती पण वॉच आहे. मध्ये 15, 7 चेंडू 15 धावांची आवश्यकता आहे या सामन्याला जिंकण्यासाठी. व्हाईट बॉल, व्हाईट बॉलचा इशारा आला आहे. आता कहाणी
जिंकण्यासाठी रफ अँड टफ कडे सामना पाहायला मिळतोय. एक रोमांचक असा मुकाबला पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. गोलंदाज सज्ज होतोय शेवटच्या चेंडूसाठी. फिरून काढण्याचा प्रयत्न, अगोदर वळले आणि त्याच्यानंतर बघितलं चेंडू थोडासा पाठीमागे निघून जातोय. End of the over number 2 year. 2 षटकांचा खेळ संपला गेलेला आहे. 7 चेंडू शिल्लक आहेत, 14 धावेची गरज आहे. चला एक गाणं घेऊया आणि पुन्हा एकदा आपण मॅच कडे येऊया. डीजे.
दानिश, 6 चेंडू 14 धावांची आवश्यकता आहे. मॅच रंगलाय. पेल्हार की श्रीवर्धन, नालासोपारा की कोकण असा मॅच. 6 चेंडू 14 धावा. ऑफस्टंपच्या बाहेर होता, बॅटचे कडा लागले, डिफ्लेक्शन दिसून आले. पंचांचं बोटवर पहिल्या चेंडूवरती विकेट, गडी बाद.
पुन्हा एकदा रंगामध्ये तो सामना येतोय, परंतु सामना कोणाच्या बाजूने झुकेल हे देखील पाहणं गरजेचं आहे. गोलंदाज सज्ज होतोय, राऊंड विकेटचा मारा. इथे मात्र बघितलं आपण चेंडू बॅक टू the bowler निघून गेला होता. डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न केला गेला होता. सिंगल कंप्लीट केली जाते, एक धाव येते खात्यामध्ये. What a match Tukaram गेला.
आणि जय विश्वकर्मा यांच्या चेहऱ्यावरती जर पाहिलं तर दानिशला सांगत होता, भाई आपका ध्यान. थ्रो या एंडला यायला होता पण तसा झाला नाही. पण क्रिकेटमध्ये असं घडतं, ज्यावेळेला दबाव असतो, प्रेशर असतो, एक पहिलं माइंड चालतं त्याच्यावरतीच आपण चालतो. 4 चेंडूचा खेळ आहे, 13 धावांची आवश्यकता आहे. 4-13, 4 चेंडू 13 धावांची आवश्यकता आहे. स्ट्रायकर एंडला हितेश, ज्यांनी एक षटकार ठोकलाय, ज्यांनी एक सिक्सर मारलाय, ज्यांनी या मॅच मधला रोमांच वाढवलाय, तो स्ट्रायकर एंडला सज्ज आहे. अजून एक, अजून एक, अजून एक. क्षेत्ररक्षक नाहीये, असता तरी रोखू शकला नसता. पंचांचा इशारा येणार आहे. It's 4 or 6. खेचूया, चूक झाले. खरं प्रयत्न 100% चाललाय. 3 चेंडू आहेत आणि 7 धावांची आवश्यकता आहे.
सामना रंगलाय. ओव्हरलॅप करण्याचा प्रयत्न, चेंडू ऑन साईडला येतोय. बघायचं आहे 3 क्षेत्ररक्षक, परंतु बघायचं आहे यावेळेस 2 धावा कंप्लीट होते, 2 धावा येत आहेत. या 2 धाव्याने धाव फलक पुढे सरकलं जाईल. अजूनही बघितलं चेंडू शिल्लक आहेत, 2 धावा हव्यात 5.
2-5, 2-5, 2-5चा मॅच, रंगलेला मॅच. श्रीवर्धन की पेल्हार.
आखूड टप्प्याचा चेंडू, डिफ्लेक्शन, चांगलं क्षेत्ररक्षण. हा चेंडू ट्रॅव्हल होत होता, ट्रॅव्हल होत होता, पण विजय विश्वकर्माने हा चेंडूला नाही रोखलाय. कंपल्सरी चेस आहे, त्याच्यामुळे जर लिगल डिलिव्हरी आली तर त्याच्यावरती षटकार येणं क्रमप्राप्त आहे.
एक चेंडू आणि 5 धावेची गरज आहे, परंतु स्ट्राईकला कोण आहे? स्ट्राईकला तोच इथेच आहे ज्याने बघितलं आपण 2 षटकार मारलेत आणि बघितलं एक चौकार देखील मारलाय. तो इथे स्ट्राईक एंडला पुन्हा एकदा पाहायला मिळतोय. बघायचा शेवटचा चेंडू, ऑल ऑफ करण्याचा प्रयत्न, काय षटकार आलाय की यावर रोखला जाईल. ओ ओ it is a big and it is a six here. षटकार, हा सामना जिंकलाय.
षटकार, विनिंग सिक्सर. शेवटच्या चेंडूवरती पाहिजे होता सिक्सर आणि तो षटकार ठोकलाय हितेशनं. मॅच समज पहा.